महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष भाजप चालवतोय की राष्ट्रवादी अजित पवार गट चालवतोय, अशी घणाघात टीका जैलाबदिन शेख यांनी मिरज बैठकीत केली. मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या ऑफिसमध्ये बैठक घेऊन जैलाब शेख व अशोक कांबळे यांनी जो बंड पुकारलेला आहे त्या संदर्भात सविस्तर माहिती दिली. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष संजय सोनवणे यांनी माजी सांगली जिल्हाध्यक्ष जैलाब शेख यांच्यावर पक्षाने चर्चा न करता एकतर्फी कारवाई करत जिल्हा शाखा बरखास्त केली. त्याच्या निषेधार्थ जैलाब शेखनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आपले मत प्रकट केलं. जैलाब शेख म्हणाले की आंबेडकरवादी विचारांचा एक पाईक कट्टर कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टी जर संविधान बदलण्याची भाषा करत असतील व समाजा समाजात जातीय तेढ निर्माण करण्याचे काम करत असतील तर ते आम्ही कधीही सहन करणार नाही व भाजप पक्षाचा प्रचार करणार नाही. तसेच महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा सर्व गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, सामान्यांचा, शाहू फुले आंबेडकरी विचारांचा पक्ष आहे. पण आता हे होताना आम्हास दिसत नाही. उलट हे लोक भारतीय जनता पार्टीसारख्या मनुवादी विचारांच्या व संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करण्यास आम्हाला सांगत आहेत व काही आमिषही दाखवली जात आहेत. पण त्या आमिषाला मी जैलाब शेख बळी न पडता आम्ही संविधानाच्या रक्षणार्थ बंड करून शाहू फुले व आंबेडकरी विचारांचे वारसदार असलेले अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार ताकदीने करत आहोत. याचाच राग मनात धरून महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष संजय सोनवणे माझ्यावर कारवाई केली असल्याने अशा कारवाईला मी भीक घालत नाही. आम्ही अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचाराचा काम चालू ठेवणार आहोत. महाराष्ट्रातील काही नेते रिपब्लिकन नावाने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो वापरून जे पक्ष दुकानदारी चालवत आहेत व आंबेडकरी जनतेच्या भावनांशी खेळत आहेत, अशा दुकानदारी ही बंद पाडणार, असे यावेळी शेख म्हणाले. भविष्यात एक स्वतंत्र बहुजन चळवळ ताकदीने उभी करणार आहोत. यावेळी सांगली जिल्ह्याचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बंडखोर नेते अशोकजी कांबळे आवर्जून उपस्थित होते. जैलाब शेख, अजय बाबर, सलीम कनवाडे, नितेश वाघमारे, जमीर शेख, प्रभाकर नाईक, सात गवंडी, नितेश वाघमारे, नासिर शेख, रामा कांबळे, उमर फारूक चौगले, शोहेब कनवडे सहित कार्यकर्ते उपस्थित होते.
मी जयलाभ शेख, विशाल पा पाटील यांना अपक्ष आहे. सांगली जिल्ह्यामध्ये अनेक उच्च शिक्षित आहे. माजी मुख्यमंत्री व थोर स्वातंत्र्य सेनानी आहे सांगली जिल्ह्याचे स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे ते नातू आहे. आज त्यांचा फार मोठा कार्याचा ठसा आहे या जिल्ह्यामध्ये आणि त्यांना आम्ही अपक्ष म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा दिल्यावर त्याने आम्हाला संजय सोनवणे यांनी सांगली जिल्ह्याची शाखा बरखास्त केली. आम्हाला त्याने वेगवेगळे या जिल्ह्यातून आमिष दाखवून आले. आम्ही कुठल्या आमिषाला बळी पडलो नाही. त्याने आम्हाला प्रचारापासून थांबायला सांगितलं की विशालदादाचा प्रचार करू नका. आम्ही त्या प्रचाराला पण थांबण्याचं काम करणे, आम्ही नेटाने आणि जोराने प्रचार करायला लागलो. तर अजितदादा गटातील इथले काही जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्याने आणि इथलं जे भाजपचे उमेदवार आहेत संजय काका पाटील यांनी आमच्या प्रचाराचं जयलाभ शेख आणि अशोक कांबळेची धास्ती घेतली. त्याने अजितदादाच्या थ्रू आमच्या अध्यक्षकांना फोन लावला. त्यांना फोन लावून इथली शाखा बरखास्त करायला लावली. शाखा बरखास्त झाल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचार गावा जात नसताय. जे संविधानाचा मान राखतोय, जे संविधानाचे रक्षण करतोय त्याच्या पाठीमाग सगळी जनता असते आणि आम्ही त्याच्या पाठीमाग दिलेला आहे अशोकराव संविधानाच्या समर्थनात दिलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला मानणारा संविधानाच्या रक्षणासाठी आहे. तर तुम्ही संविधानाचे तुम्ही रिपब्लिकन पार्टी हे संविधानाच्या रक्षणासाठी उभा केलेलं आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि रिपब्लिक पक्षाचं नाव घेऊन तुमची दुकानदारी चालू केलेली आहे. हे मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संजय सोनवणेंना विचारतोय. अनेक लोक मला सांगत आहेत महाराष्ट्रामध्ये आपण घेतलेला निर्णय योग्य आहे, भाई आमचे नावं जाहीर करू नका, तुम्ही तुमच्या गट स्थापन करा, आम्ही महाराष्ट्राचे लोक तुमच्या बरोबर पक्षात येणार आहे. आणि अशोक भाईला पण सांगितलेलं आहे की विविध गटाचे लोक आम्ही एकत्र येऊन जिल्ह्यामध्ये क्रांती क्रांतीभूमीची हे जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा प जे आता जे निवडून येणार आहे विशालदादा पाटील हे आपल्या पाटील मतावर निवडून येणार आहे आणि भरघोस मत आम्ही देणार आहे. जोर लगा के देखो और हमसे टकरा कर भी तो देखो क्या अंजाम होता है. आज आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व रिपब्लिकन चळवळीतील का कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दक्षता समिती ऑफिस पुतळा समितीच्या ऑफिसमध्ये बसून पत्रकार परिषद घेत आहे की गेले काल एक दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा बरखास्त केले म्हणून असे फेसबुक आणि व्हॉट्सअपवर महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष संजय सोनवणे यांनी जाहीर केलं. तर मी त्यांना सांगू इच्छितो की दोन महिन्यापूर्वीच आमची आणि संजय भैया सोनवणे यांची बैठक जत विश्रामगृहामध्ये झालेली होती. त्यावेळी झालेला निर्णय होता की बाबा संविधानाचं जो रक्षण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेला अदादो आता त्या अनुसार जे राज्य कारभार देश कारभार चालणार आहे त्याच्या पाठीमागे आपला महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष राहणार आहे. म्हणून आज आम्ही त्याच वेळी त्यांना सांगितलं होतं. म्हणून आज बीजेपीवाले संविधान बदलण्याची भाषा करतात, अनेक ठिकाणी त्यांनी अपयश झालेले आहे. तर महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीची ही अजित पवार गटाची युती असल्यामुळं संजय सोनवण्याचं मत असं होतं की आम्ही बीजेपीचं काम करावं. बीजेपी हे जातीवादी पक्ष आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेला संविधान बदलण्याची त्यांचे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी भाषा करत असताना माझ्यासारखा आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता कदापि त्यांच्या मांडीला मांडी लागून बीजेपीचा प्रचार करू शकत नाही. तर मला दोन तीन वेळा त्यांनी फोन करून सांगितलं की बाबा तुम्ही बीजेपीचा प्रचार करा, आपला जे पाठिंबा आहे अजितराव पवार गटाला आहे. तर मी त्यांना सांगितलं अजित पवार गटात इथं घड्याळ नाही आहे, इथं कमळ आहे, कमळाला आम्ही मतदान करू शकत नाही, त्यांचा प्रचार करू शकत नाही. कारण तुम्ही आता मला हे सांगायचं आहे की संजय सोनवणेंना तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोचा आणि रिपब्लिकन नावाचा काय दुकानदारी तुम्ही चालू केलेली आहे की काय, आणि तुम्ही भाजपचे हस्तक बनत आहे की काय, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी हे भाजप किंवा अजित पवार चालवत आहे की काय? महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा सामान्य चळवळीतल्या कार्यकर्त्याचा, आंबेडकरी सैनिकाचा हा पक्ष आहे. तर आता हा पक्ष मला वाटतं की भाजपच्या दावणीला बांधले गेलेला आहे आणि अजितराव पवार गटाच्या यांना बांधलेला गेलेला आहे. तर आज आम्ही असो आणि माझे सहकारी मित्र त्यांची पण आरपीआय गटातून त्यांना पण निलंबित केलेलं आहे आणि मला महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मला बी निलंबन आणि सांगली जिल्हा शाखा बरखास्त केलेली आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही कदापि भाजपचं काम करणार नाही. तर मला यांना सांगूची इच्छित आहे, तुम्ही भाजपचे हात मिळवणी करण्यापाठीमागचं काय यंग आहे, काय तुमचा फायदा आहे, तुम्हाला काय तर काय झाले की काय, काय तुम्हाला मिळाले काय, अशी कार्यकर्त्यामध्ये शंका आहे. तर आज मला महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या विविध जिल्ह्यातून सोलापूर असेल, पुन्हा असेल, इतर भागात कार्यकर्ते असेल, जिल्हाध्यक्ष असेल, कोर्ट कमिटीचे सदस्य असेल, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी इंदापूरचे असेल, तर मला त्यांनी सांगितलं आहे शेख साहेब तुम्ही घेतलेला निर्णय योग्य आहे आणि यांची जे संजय सोनवणेंनी जे कारवाई केली आहे ते निषेधार्थ आहे. त्यांनी काहीतरी चुकीची बोलून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमण अवस्था निर्माण करत आहे. आम्ही असल्या पन्नास बरखास्तीला भीक घालत नाही, कारण डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाला जो विरोध करत तो आमचा शत्रू आहे आणि शत्रूच्या मांडीला मांडी लागून कदापि जैलाब शेख असेल, अशोक कांबळे असेल, इथं बसलेले सर्व कार्यकर्ते असेल, भीम अनुयायी आहे, हे कदापि कोणाला भीक घालणार नाही. आणि संजय सोनवणे यापुढील काळामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष जैलाब शेख संस्थापक अध्यक्ष म्हणून या पुढील काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा नवीन पक्ष रजिस्टर होऊन कार्य कार्यरत राहील, एवढंच सांगतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Hirkani News करिता संपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.